फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. godavari खोरे नामदेवराव parjane पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक नामदेवराव parjane यांचा 20वा पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्ताने विविध विकासात्मक कामांचा शुभारंभ बरोबरच प्रवचन व विविध विषयांवर व्याख्यानही आयोजित करण्यात आली असल्याची माहिती godavari दूध संघाचे अध्यक्ष राजेश parjane यांनी दिली आहे. सदर पुण्यस्मरणानिमित्तानं कोपरगाव स्टेशन रोड लगत असलेल्या लोकनेते parjane पाटील शॉपिंग कॉम्प्लेक्सचे तिसऱ्या मजल्यावर शेतकरी भवनाचं उद्घाटन होणार असून NLM योजनेअंतर्गत मुरघास प्रकल्प मशिनरींचं उद्घाटन बायफ मयांचे मार्फत होणार आहे. तसेच वृक्षांचं रोपं वाटप करण्यात येईल. त्याचबरोबर सुगंधी दूध उत्पादन प्लांटचं उद्घाटन व सुगंधी काच बॉटलमध्ये पॅकिंगचा शुभारंभ NDDBचे अध्यक्ष मिनेश शहा यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक अनिल हातेकर यावेळी उपस्थित राहणार आहेत. तसेच या दूध उत्पादक सभासदांसाठी नामदेवराव parjane पाटील पशुपालक सुरक्षा विमा योजनेचा शुभारंभ करण्यात येणार असल्याची माहिती राजेश parjane यांनी दिली आहे. त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यातील नामदेवराव parjane पाटील महाविद्यालय संवत्सर या ठिकाणी 18 ते 20 जूनच्या दरम्यान प्रवचन व विविध व्याख्याने आयोजित करण्यात आली असल्याची माहिती राजेश parjane यांनी दिली आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
यंदा अण्णांच्या 20वं पुण्यस्मरण येत आहे आणि त्यानिमित्ताने आपण दरवर्षीप्रमाणे आदरणीय अण्णांच्या नावाने व्याख्यानमाला करीत असतो 18, 19, 20 जूनला. तर 18ला जळगावचे मान्य जळकेकर महाराज आहेत, 19ला मान्य गणेश शिंदे सर आहेत आणि 20ला आपले डॉक्टर भोई म्हणून आहेत. असे तीन मंडळींचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. 21 जूनला आपण godavari दूध संघाच्या कार्यस्थळावर कार्यक्रम करीत असतो, पण तो यंदा 21च्या ऐवजी आपण 23 जूनला नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डचे अध्यक्ष माननीय मिनीशजी शाह यांच्या उपस्थितीत कार्यक्रम करीत आहोत. त्या दिवशी आपण अनेक उपक्रम दूध संघ आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचा शुभारंभ माननीय मिनीजींच्या हस्ते आपण करणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक स्थित्यंतरे घडलेले आहेत. तरी पण ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी godavari दूध संघावर विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यासाठी विम्याचं कवच आपण सुरू करीत आहोत. त्या पशुधनासाठी आपण मुरघासाचा प्रकल्प सुरू करीत आहोत आणि त्याला जोडधंदा म्हणून किंवा त्याला अजून मदत म्हणून अजून अनेक काही गोष्टी आपण दूध आणि दुग्धजन्य पदार्थाच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून पावलं टाकणार आहोत. असे सगळे उपक्रम आपण घेत आहोत. godavari दूध संघाने स्वमालकीचं एक व्यावसायिक संकुल उभं केलेलं आहे. तिथं शेतकरी निवास आणि शेतकरी प्रशिक्षणाचं सोय आपण केलेलं आहे. त्याचाही शुभारंभ अध्यक्षांच्या हस्ते आपण करीत आहोत. हे सगळे उपक्रम आपण आदरणीय अण्णांच्या नावाने करीत असल्या कारणाने सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा असं मी आपल्यामार्फत सर्वांना आवाहन करतो.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.